आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास ट्रॅफिक पी आय सीताकांत नाईक आणि त्यांच्या टीमच्या नेतृत्वाखाली नुकत्याच करण्यात आलेल्या कारवाईत वाहतूक नियम उल्लंघनावर कठोर कारवाई करण्यात आली पोलिसांनी यावेळी मद्यपान करून वाहन चालवणे हेल्मेट शिवाय वाहन चालवणे सीट बेल्ट न वापरणे अशा नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई केली विदाउट परमिट एका दिल्या त्यो हो। रेंटाक दिल्ल्यो हो, टुरिस्टांक जे करून त्यांना परमिशन ना हईट नंबर प्लेटी आहात आणि तो भाड्याक देऊक शकना तरी करून त्यांना येल्लो नंबर प्लेट असलेली गाडी दिवच्या शिवाय काढल्या आणि व्हाईट नंबर प्लेट वीच इज टोटली अगेन्स्ट द मोटर व्हीकल रूल त्यो गाड़ी रेंटात दिल्या कारण आम्ही त्य ॲटेच केल्या आणि त्यांचे कायदेशीर कारवाई केल्या खली असते सध्या दोन थार आणि एक आम्ही कलेनो दोन चार एक सेक्शन लायला सर अंडर सेक्शन वन नाईन्टी टू ए ऑफ मोटर व्हेकल ऍक्ट त्या अंतर्गत कारवाईन कारवाई केल्या योग्य ती कारवाई केल्या ओनर ओनरकळ ह्या बाबतीत ओनरक तेतून चलन पडा ओनरक चलन पडा हतून घेता त्या चलन ना त्या ट्युरिस्टाचे आम्ही स्टेटमेंट घेऊन मागी ती केस कंपाउंड टुरिस्टांक जेन्ना तुम्ही धरले त्यांना विचारले द वायट प्लेट व्हेकल कांट यूज फॉर द रेंट अ कितें तुमकां उत्तर दिले नॉलेज त्यांना नॉलेज नश डेम बट डे डी नॉट हॅव द नॉलेज डेट दीस वायट नंबर प्लेट कॅन बी हायर्ड सो इट वॉज द मिस्टेक ऑफ द ओनर हू हॅव लेट इट डेम प्रायव्हेट व्हेकल ऑन रेंट दे डीड नॉट हॅव द नॉलेज पाटी एक अशी रेंट कार आणि रेंट बायकाची फॉर्मा जी डेक्लरेशन फॉर्मा आशिल्ली ती भी त्यांच्यानी बनलेली असा काय ना या एक काय बोलू ना जो व्हाईट नंबर प्लेट असलेले कारणान ते डेक्लरेशन भी बोलू शकना इट इज द रूल आणि वायलेशन ने टाका लागून ते प्रायव्हेट दिताना बरचे ना ते असे जे व्हेकल्स ज्यांना रेंटाक वयतात तशा लोकांना किंवा मेसेज देऊ शकता जे किंवा परमिट आहात अंडर uh, गोवमेंट परमिटेड व्हेकल्स uh, त्यो व्हेकल्स टुरिस्टांना दिवच्यो ऑन रेंट प्रायव्हेट व्हेकल्ल शक्यतो ना न्हू इट इज अगेन्स्ट द रूल तरी टुरिस्ट सफर जाता दिसता काय ट्युरिस्ट सफर जाता बट इट इज अंडर द रूल इट नॉट बी गिवन ऑन रेंट सो डेट द ओनर ऑर द पर्सन हू इज गिवींग ऑन रेंट शूड नो अबाउट सो ही जी ड्रायव्ह असा ती आता तुमची चालू करपाची हय चालू उरतली टू दिस व्हायोलेशन आणि लुकिंग ऑफ द फॉन द सेफ्टी ऑफ द कम्प्युटर्स विथ रिगार्ड टू हेल्मेट बाकी ड्रंक अँड वेल एज प्रिंटेड ग्लास आणि प्रायव्हेट व्हेकल्स ऑन रेंट सगळे हजेर कारवाई जाते केपे तालुक्यातील के पेडामुळे येथे पाच वाहनांची अज्ञातानं तोडफोड केली गेल्या तीन महिन्यांपूर्वी अशाच घटनेत पंधरा गाड्या फोडण्यात आल्या होत्या केपे पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे तीन महिने पहिली एक एक ॲक्सिडेंट झाली हो पहिली दहा गाडी फोडवली आता आम्ही पोलीस कंप्लीट बी दिलोली तीन महिने पहिली आता तेजे ॲक्शन बी घेतले आता मागीर आता आज राती कोन अनको पाच गाडी सो आज फोडले सगळे तू मुगे गाडी तिथून बी फोडला हांव पोलिसांक मागता की हे जात तितलो बेगीन कारवाई कोण मागी तोरची जे इन्सिडंट तेन्ना पुलिसांनी कोणाक दो बीन असे ना ना कोणाच दा सरकार आता म्हणता की सेफ्टी जी ती लोकांची सेफ्टी म्हण ना मात तरी दिसना सेफ्टी म्हणून आता जात तितलो मात बेगीन कारवाई करून एक हें करून दिवची आम्ही चार दीस जाला गाडी घेऊन चार दिस फोडून व्हाला गाडी आमगे गाडी म्हणलो लोकांची बी गाडी फोडला कित्याक करपा जाय तेंकां गाडी बिडी फोडपारी घेताय फॅमिली लागून घेताय बिजनसा लागून घेताय गाडी कित्या करपा जाय तांकां आमी हेच म्हण न्हू चार पांच लाख आनी फोडलाय ती गाडी आनी कांय म्हणपा ना हांव इतलो म्हणटा कित्या लागून फोडलाय ते कोण कोण फोडला तो येवन सांगा कित्या लागून फोडलो तो पुलिसान एक्शन घेवपाक जाय पुलिसान एक्शन घेवपाक जाय पुलीस येयली आतां सांगून गेल्या एक्शन बीन घेतली म्हणून कॅमेरा बी लाय म्हणून आमगे थिंग कॅमेरा आनी कॅमेराचेर दिसती पडना कितें जालो तो नील कोण केलो तो दोल्यार आमी ते सोडपा नाय सांगताय आमी आतांच कोण केलो तो आमकां मेळ्ळो न्हू ते सोडपा नाय आमी केसोच सोडपा नाय पुलिसान दिता आता जो तुक वॉर्निंग दिता पोल्यार विडो नो मुगो इन पो विडो इन आम तुक सोडपा नाही कोण केलं तो तितले आर्यन काय सांग मला तू आता तेच आमकां पळोवपाक पडटले ते म्हाका दिसता एक कोण वळखीचोच मनीस आसा जे हे काम करता तर हांव कितें म्हणटा आतां न्हू आतां दोन तीन म्हयने पयली जाल्ले तर तेन्ना पोलिसान कितें एक्शन घेवं ना तर हांव कितें म्हणटा स्ट्रिक्टली एक्शन घेवपाक जाय पोलिसान कित्याक आज हे जालें फाल्यां आनी कितें आबा आमगेली सुद्दां बायक बी सोडाली बायक आसता कोणी उजो बिजो लावन गेल्यार कितें करपाचें आं तर हांव कितें म्हणटा पोलिसा कडेन कितें स्ट्रिक्टली सामके एक्शन घेवपा जाय आणि अशी परती जेना हा या वेळेला आमे आणि आता सध्या दुसरे इतकं हे असा वाढत हांगाच पेडा मार्कच कि जाता हे तर एक असले कोणाले प्लॅन करून येत आहे सगळे प्लॅन करूनच हे कोणतरी असा जे करता ते तर हा किती म्हणत हे फुले आणि जवळ नका हेक लागून हा पोलिसाकडे बी थोडे मागता की हे तसे स्ट्रिक्टली ऍक्शन घेवपाचे म्हणून दुसरी जी गजाल असा ती आता लोकसभा इलेक्शन आता हे खरी चाळोपा लागून नाटक जाता असे हा ते सांगू शकता कित्याक इलेक्शनाचे बी म्हणून म्हाका दिसना म्हणजे हे कोण ओळखीचे असा जे असे करपचे तेंगेले हे असतले किती इलेक्शन असले म्हणजे ते पहिली सुद्धा झाले असा नी ही गजाल ते लागून हा सांगू शकना किती इलेक्शनाचे बी असतले सी एमाक हांव तेंच म्हणपाक आता आतां पेड़ा पेडामॉल हें आमगेले केपे तालुका भितर शिरोय हांगा पेड़ा अशें पडटा तर हांव कितें म्हणटा तेंकां एक्शन घेवपा लागून कितें आमगेले जे पोलीस केपे पोलीस पोली स्टेशन आसा तेंकां मातशें स्ट्रीक एक्शन घेवपाचें आनी आमगेलो एम एल ए आसा निलेश ते काब्राल तेकाय सांगपा थंयता कितें तेणी मातशें स्ट्रीक एक्शन घेवन पुलिसान मातशें सांगून हांगासरल्यान मातशें कितें वॅरीफाय करपाचें म्हणून हां नमस्कार आम्ही केपे मतदारसंघाच्या पेडामळ हा आणि पेडामळ जर पहिले एक घटना जी घडलेली असा ती रातची देडाक जलली असा हा अज्ञात तरी मनशान येऊन हा पेडामळा वेळेला जो त्या वाडार भीतर जो पाच गाडी जो आसात पाच जी, जी तोडफोड केली तू फाटल्या पळता कशे पद्धतीन ग्लास फोडलेले असा फाटले तीन महिन्या बेक्या बॅक गेले जाल्यार तीन महिन्या पहिली अशोच गाड्या याच वाड्या वेल कोण तरी कोणतरी मुद्दम करता का किया करता हे तितलोच प्रश्न निर्माण जाता केपे पोलीस जे असा त्यांच्यांनी पंचनामा केलेला फटी पंचनामा केलो असा पण पोलिसांच्या हातीक पर्यंत हो जो कोण कल्पीट असा जो कोण संशयीत असा तो हातीक लागला ना म्हण बीच गाडी असा ज्यो चार पाच गाडी आहात त्यांना फातर जो असा पुश जावन गेल्लो असा आम्ही दुसरी गजाल पळतात जे फातर ते मारलेले आसा ते नंयचे फातर मारले आसा कारण ते स्ट्रॉंग फातर असा आणि हा जो सीसीटीव्ही त्यांच्या हा वाड्यार भीत असा ते सीसीटीव्ही भितर फक्त त्या मनशाचे पांय दिसले आसा हाफ पेन्ट दिसले पडलेले आसा आणि तेंचे मतानुसार हांगा त्यांचा रमजान चालू आसा आणि कोणूच हाफ पेन्ट पेन्ट घालना असे त्यांचे मत असं म्हणून कोणतरी आउटसयडर असतो आणि मुद्दाम केलं काय असो प्रश्न निर्माण जाता म्हणजे अशा पद्धतीने जी नुकसान केले केल असा आणि गेल्ले तीन महिन्या पहिली केलेले असा गेल्ले तीन महिन्या पहिली पंधरा गाड्यांचे नुकसान झाले आता पाच गाडयो हो टोटली डेमेज हो, केले असा आणि जो असा चार पाच गाड्य ह्यांना हो जस्ट जो फातोर आसा तो पोलिसांना गेला तेंचे मागणी आसा या गांवच्या लोकांची की पोलिसांनी जात तितले बेगीन जी इन्वस्टिगेशन करते जो कोण असा जो संशयीत आसा त्या जात तितले बेगीन ताब्यात घेऊ आणि खैतरी एक राहत दिवची असे तेंचे म्हणणें आसा इन गोवा खातीर उदय देईकर केपे